ओके, आणि चांगली पोरगी बघितली आणि तुम्ही ह्यासाठी पोरगी करायची का पैशासाठी?
अहो पण आता तुम्हाला माहिती होत, अहो पण दुसरीकडे तुम्हाला माहित होतं पंधरा लाख हुंडा देत होते.
मारायचीच केली ना तुम्ही फक्त.
तुम्ही काय म्हणे पुरीला जाऊन खाय शेती पोती ते तुमचंच होणार आहे नंतर. मग कधी आज माझ्या पोराला गरज आहे ना. हा
दहा वेळा ऐकून दाखवतात हे पंधरा लाख देणारी मुलगी भेटत होती पण तुला केली गरीबाला.
नाही नाही थांब, मी वीस लाख मागवतो आता, म्हणजे तू ती पंधरा लाख, तू पाच लाख मला राहतील.
तो विषय गाडीचा आणि पैशाचा विषय परत आला, तो उरफट बोलत या.
अहो तुम्ही जावा बापू असं म्हणायचं ना, बोलण्यामुळे तो बाहेर बोलून मिटतं का?
लगेच हात उचलायचा, लगेच हात उचलायचा, एवढं बी पार का बावट नाहीत आम्ही.
अहो तुम्ही डायरेक्ट सांगायचं, बोलवायचं, बरं हानमार करून होईल का परपंच?
हे आता हे माणूस पार तुमच्या पुढं काय कपडे फाडून यायचा का पार तुमच्याकडे दाखवायचं काही मी गरीब आहे बाबा?
तो दोघं विचारायला राहील.
हे- हा काय गा गुरं काहीच निघाला नाही माणूस. जिथं जिथून खायला भेटतंय दोन पाच पैसे येते त्यांचं तू इकायचं आणि तू खाणार आहे का त्यांचं? शंभर ना खाल्लं त्या गायचं. हा काय सास तुम्हाला तर
तसं नाही दाजी पण
समजून घ्या थोडं. काय करा माहिती का तुम्ही, आई झाले आता सोडून द्या, इथपर्यंत आले आता वाद त्यांनी सांगितल्यामुळे तुम्ही बी समजून घ्या.
बोलायचंच लाज वाटायला लागले मला. सासू आहेत ना तुम्ही? नाही नाही, मी संध्याकाळी ते ब- मा- आणून सोडतो आणि राहून दे इथंच. जवळ जवळ हिला त्रास देतात ना तवर मी बी सांगतो काय करायचं ते. इथंच आणून सोडतो, मला बी नाही नांदवायची. मी
नाही ना दाजी, नाही काय म्हणत तिला.
क- काय दाजी आता काय दुसऱ्याचं तर असं स्वतःवाले काय होते?
नाही.
परत म्हणतात का आमच्या जावायला आम्ही दोन तीन एकर त्याच्या नावावर करून दिली, पन्नास लाख रुपये दिले होते, पाच चार तोळे दिले होते.
नाही नाही, मी दोन तीन नाही, यांचं सगळं काढून घेतलं निम निम मग कळत.
सांगते दाजी तुम्ही.
अहो पण आई हे सगळं तिथं नाही, तुमचं त्या दोघांचं बरं, आम्हाला कोणा इकडून एकच आहे
तुला जर हसण्यावर घ्यायचं असेल ना तुम्हाला तुम्हाला वाटत चेष्टा, आताच पोलीस बोलीन इथं मी, मग बघणार नाही ते इथं सासू आहे मग मेव नाही म्हणून.
नाही दाजी, नाही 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 अजिबात
आता काय म्हणणं यांचं?
काय अजून अजून काय म्हणणं आहे?
आहे, जाऊन दे. काय.
तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्यावर चला आता, तुम्ही असंच चला, आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ.
नाही काय होतं थोडं समजून घ्या.
त्यांना पोलीस गाड्या आल्या ना इथं कळून.
अहो ती चूक नाही ना.
सगळ्यात सोपं सांगतो बरं का, तू इकडे रुसून फिसून निघायचं नाही, ऐक ना, रुसून फिसून निघायचं नाही.
नाही नाही थोडस माझं काय म्हणणं आहे माहिती का?
इकडे बघ, डायरेक्ट शंभर नंबर फोन लावायचा नाही तर डायरेक्ट मला फोन लावायचा. यांना कसे गोडे लावायचे मी बघतो मग आता.
नाही नाही तसं ऐकून घ्या, वाद घालण्यापेक्षा
शंभर नंबर पोलीस नांदवायला काय दुसऱ्याची लेकर,
आज नाही उद्या पोलीस स्टेशन दुनिया करून काय नाही, समजून घ्या आणि समजून सांगा तुम्ही बी.
हीच सांगतो मी त्यांना, ती करायचं नाही आम्हाला. आम्ही पायरी सुद्धा वर चढलो नाही.
पण तुमच्यामुळे कसं आहे, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो नाही, म्हणलं आता ज्यांनी जमावलं त्यांनीच बघावं ना सांगावा.
प- लग्न करायच्या टायमाला पोरगी बघा
बरं मी काय म्हणते जावई आता जाऊन दे, झालं गेलंय संपलंय. पण आता जरी गाडी घेतली तर कोणाला जायांनी जरी घेऊन दिले तर त्यांच्याच जावायला
हा ही तू आधी म्हणले असते
का गाडी घ्यायची त्यांनी? कोणी ते त्यांच्या गाडीवर तुम्हाला जर बसवीत आलं तर बस, नाही आपली इष्टीन जात जा, पण हे असलं तर जमायचं नाही.
असं असतं का आता?
जाऊन दे आई, जाऊन दे.
नाही नाही, तिचे हट्ट नाही तर की ते मला फिरायला घेऊन चला काय करा, तुला नेता आली तर नी, नाही तर घरी राहून दे. खायला तिला दोन तुकडे खायला भेटले ना तुझ्यापाशी लय झाली.
आमच्या नंतर सगळं तुमचंच आहे. आहे काय करा
नाही नाही, काय नाही द्यायचं तुमच्या नंतर नाही. आ- या- याला चुकले ती, यांना वाटतं लगेच तोंडात घास पाहिजे.
चूक झाली पाहुणा.
नाही नाही, अशी चूक नाही. पा-
बरं असं
दाजी नाही.
पाय धराय पाय चपला नाही हाणाय पाय तुला.
ठीक आहे चालतंय, येऊ का मग आम्ही?
नाही नाही जेवण करून जावा.
हा, ओरड आली ना
जेवण बिवण काय नको, तुम्ही तिला घेतलं आणि ह्यातच आमचे समाधान. आलं का नाही?
हा, तुम्हाला सोडतो मी, तुम्ही चला लाग पुढे.
चला चला.
तुम्हाला गोडी गोडीत जर राहायचं असेल ना, पाहुणे माणसं पुढे मला बोलायचं नाही.
नाही
ती वेळ त्यांच्या आणून म्हाताऱ्या माणसाला ती जर ती एक तर त्यांनी चि- पोटाला चिमटे काढून राहिलेले आणि मी लग्न जमिलाय म्हणून मी आज आज बोलायची वेळ आलेली.
नाही. इथून पुढं काहीच इथून पुढं कधीच काय करणार येणार नाही.
तुम्हाला जमन का?
बरं बरं.
बरं आहे बरं आहे, नुसतं बघू नका, नाही तर आणून सोडीन इथं मग मी पोरगीला.
नाही नाही.
राहा तुम्ही सगळेच मग.
नाही नाही ती
स्वतःची पोरगी जेव्हा घरी राहील ना तेव्हा कळण तुम्हाला कमून राहते. चार चार लोक म्हणायला लागले.
नाही तर दाजी त्याची गरजच लागणार नाही. आम्ही तर काय म्हणत नाही तर.
मला मी आता तुम्हाला तुमचं घरचं पाणी पिणार नाही तवर जवळ ते कळत नाही मला, व्यवस्थित राहत नाही.
अहो तसं काही नाही, तिला काय आम्ही सासुरास करतो का काय करतो?
आता काय कुंडू कुंडू हाणली ना तुम्ही फार.
जाऊन दे, काय झालं तर तुम्हाला फोन करून सांगेन काय वाटलं.
मला नको करू, पोलीस स्टेशनला कर डायरेक्ट, मग बघू तुम्ही काय यांना ते. तुम्हाला गोडी गोडी तर कळायचं नाही, रडायचं नाही. तिला व्यवस्थित राहिलं बायको ही असं फुलासाठी जपावी जरा. हा, आणि तुम्हाला बी कळायला पाहिजे, तुमची लेकीसारखे राहून द्या ना.
नाही
का दुसरं स्वतःच्या सोनाला स्वतः लेकीसारखं सांभाळा, तेव्हा नीट राहतील बाकीचे बी. नाही तर आमच्या घरचे बी आमच्या घरच्यांनी बी असं करायला चालू केलं ना, मग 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 रडत येतात, मग आमच्या पोरीला असं कसं काय केलं, मग कळन तुम्हाला. मी बी करतो हाणायला चालू, मग कळन तुम्हाला.
नाही असं नाही दाजी, तिथं काय होणार नाही. तुम्ही तिकडे ना काय करू, सगळे सुखात राहू.
उभे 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 यावं म्हणलं तर हे असलं यांच्याकडे तमाशा असला.
बरं बरं काय नाही जावई, जा तुम्ही आता बघा नाही तर मग जा जेवण करून जा.
जा बरं झालं म्हणले, चहा पाणी सुद्धा नाही नको मला, मी तुम्हाला तीच सांगतो नको.
तुम्हाला तुम्ही काय म्हणले, पाणी सुद्धा नको, तुम्हाला जेवण करून जा
आता तुम्ही हा
हा हिला नीट सांभाळा.
म्हणलं दाजी.
तू तू डायरेक्ट फोन करायचं मला, कर फोन, नाही तर तुला मोबाईल नाही दिला कुठं असते कर इकडे दुसऱ्याच्या हातातून फोन घेऊन. त्यांना म्हणा दोन मिनिटं फोन करायचा आणि मला फोन लाव, मग बघू ह्यांना. मी मला काना ओरड आला नाही पाहिजे का, मी लग्न जमिलेलं आहे ध्यानात ठेवू.
नाही
नाही तर म्हाताऱ्या माणसाला पार ते रडकोडी नको आणू. आणि ते जा त्यांच्या घरी माफी माग जरा, गेलंय उभे उभे माणूस तसं तर.
जातो मी.
हा तुम्ही असं म्हातारा माणूस आहे आता किती वय राहिले यांच्या वडील एकूण ते किती वर्षांनी, दहा वर्षांनी झाली त्यांना ती, मग त्यांना जपा ना जरा व्यवस्थित.
ते खरंय तुमचं आता काय आमचं चुकलं.
हा सांग बरं का तुम्हाला कधी पण.